नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. मी मार्केटमधून ही मोड आलेली मटकी आणलेली आहे, उसळ. तर हे आता स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे, कारण ह्याची मी भाजी बनवणार आहे. मोड आलेली मटकी आणि एक उकडून घेतलेला बटाटा हे मी मिक्स करून सरबरीत अशी मस्त चमचमीत अशी भाजी बनवणार आहे. तर आता हे धुवून घेतलेली आहे. आता हे कढई गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे मटकी आपल्याला त्यामध्ये उकडून घ्यायची आहे ना. तर आता अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि एक चिमूटभर हळद टाकलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि आता हे मटकी त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ते मस्त उकडून घ्यायची आहे. तर आता हे उकडून घेईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, तर इकडं मी बटाटे उकडून घेतलेले होते ना ते आणि कांदा चिरून घेतलेला आहे, बटाटे सोलून घेतलेले आहेत. तुम्ही माझ्याकडून शूट नाही केलं. तर आता झालेलं आहे, आपल्याला मटकी उकडून घेतलेली खाली केलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मी आता फोडणी देणार आहे. तर गॅस चालू करून परत कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे मोहरी टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे आणि आता कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण खोबरं हे वाटून घेतलेलं आहे ना ते टाकायचं आहे. हळद, हिंग, लाल तिखट, काळं तिखट, धणापूड हे सगळे मसाले आपल्याला त्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे मस्त आता एकजीव सगळं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्येच आपल्याला उकडून घेतलेली मटकी पण घालून घ्यायची आहे. आता झालेली आहे मटकी पण आपण मिक्स केलेली आहे आणि उकडून ते पाणी जे होतं ना तेच गरम पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता आपल्याला पाणी आणखीन वाढवायचं आहे. तर आता चवीपुरते मीठ घातलेलं आहे ना, तर पाणी वाढवायचं आहे. तर मी गॅसवरती तिकडं पाणी ठेवलेलं आहे आणि ते पाणी गरम झाल्यानंतर मी ते भाजीमध्ये जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं वाढवणार आहे. तर पाणी घालायचं आहे. तर झालेली आहे आता. आता ह्यामध्ये आपल्याला जे उकडून घेतलेला बटाटा होता ना तो मी हाताने चुरून घेतलेला आहे. अशा पद्धतीनंच मी भाजीमध्ये बटाटा टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन ज्यांनी आहेत ना त्या मला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या नवीन नवीन जे रेसिपी येतील ना त्या तुम्ही नक्की बघा. तर चला, झालेली आहे माझी भाजी. आता आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे, कारण हे थोडीशी हलकीशी उकळ आणायची आहे आणि झालेली आहे. झाली चपटी भाजी, आता उतरून घ्यायचं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर कशी झाली आहे काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.